जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि आज आपण नवव्या दशकातील चौथा समास जाणपणनिरूपण सुरू करत आहे. तिसऱ्या समासाच्या शेवटी समर्थ म्हणाले होते, एका जाणण्यासाठी लोक पडले अटाटी, नेणपणे हिंपुटी होती जन्ममृत्ये. जाणून घेण्याचा प्रयत्न लोक करत आहेत, खटपट करत आहेत, पण ज्याला जाणायचं त्याला जाणलं जात नाही आणि खटपट सगळी लटकी पडते. मनुष्य याच प्रपंचामध्ये, याच संसारामध्ये अडकून पडतो. ज्या जन्ममृत्यूतून सोडवण्यासाठी परमार्थ साधना आहे ती न घडता जन्ममृत्यूच्या फेऱ्यात सापडून पुनरावृत्ती होत राहते. या पुनरावृत्तीला सुद्धा संसार अशी संज्ञा आहे बरं का. पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मरण. म्हणजे एक गोष्ट निश्चित ठरली की काय जाणलं तर जन्ममरण चुकेल, हे पण समजून घेणं आवश्यक आहे. अर्थातच हे संत संगतीशिवाय कळणार नाही, संतांच्या पाशी जाऊन श्रवण केल्याशिवाय कळणार नाही. जाणपणनिरूपण असं या चौथ्या समासाचं नाव आहे. जाणणं याविषयी समर्थ काही निश्चित सांगणार आहेत आपल्याला. समासाच्या सुरुवातीला श्रोत्यानं एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. तो प्रश्न आपण पाहूया आणि मग समास कसा कसा पुढे जातो तेही पाहूया. श्रोता विचारत आहे, पृथ्वीमध्ये लोक सकळ, एक संपन्न एक दुर्बळ, एक निर्मळ एक वोंगळ, काय निमित्त? कित्येक राजे नांदती, कित्येक दरिद्र भोगिती, किती एकांची उत्तम स्थिती, कित्येक अधमोद्धम. ऐसे काय निमित्त झाले, हे मज पाहिजे निरोपिले, याचे उत्तर ऐकिले पाहिजे श्रोती. आपल्याही मनात कधी हा प्रश्न आला असेल. जगाकडे पाहिलं तर जगाची वस्तुस्थिती आजही अशीच आहे. कुणी श्रीमंत आहे, कुणी गरीब आहे. असंख्य लोक जमिनीवरती राहत आहेत, या पृथ्वीवरती राहत आहेत. जी स्थिती समर्थांच्या काळी दिसत होती तीच आजही थोडी दिसून येतेच की. प्रश्नकर्ता म्हणतोय की पृथ्वीवर इतके लोक आहेत, काही श्रीमंत दिसतात, काही गरीब दिसतात, काही स्वच्छ तर काही घाणेरडे. हा असा फरक असण्याचं कारण काय? काही लोक अतिश्रीमंतीमध्ये लोळताना दिसतात, अगदी राजेशाही थाट, तर काही लोकांची उत्तम स्थिती आहे, तर काही लोकांची स्थिती अगदी हीन दर्जाची आहे.
हे जे भेद आहेत याचं नेमकं काय कारण असावं हे मला सांगावं असं श्रोता विचारत आहे. आता समासाच्या सुरुवातीला आपण जाणण्यासाठी मनुष्य कसा धडपडत आहे हा विषय अगदी थोडक्यात पाहिला होता. काही जाणून घेणं किंवा जाणण्याची धडपड करणं हा मनुष्य स्वभाव आहे. असं पहा, तान्हं बाळ असतं, झोपाळ्यामध्ये झोपून त्याचं ते खेळत असतं. त्याला जी रोजची माहितीची वस्तू नसते किंवा खेळणं नसतं, ते जर त्याच्या समोर केलं तर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. पहा, हे काय आहे अशा तऱ्हेचे भाव त्याच्या डोळ्यांमध्ये उमटतात. ते जाणून घेण्याची इच्छा त्या लहान लेकरामध्ये सुद्धा असते. हीच आपली इच्छा आपल्याला सर्वत्र पळवत राहते. ज्याला जाणून घ्यायचं आहे तो खरं म्हणजे आपल्या आत विद्यमान आहे, पण त्याला जाणून घेण्याच्या ऐवजी आपण बाहेर धडपड करत राहतो. आपली ही जाणून घेण्याची जी वृत्ती आहे ती बहिर्मुख झालेली आहे. हा प्रश्नही पहा, बाहेरच्या गोष्टींबद्दलचा प्रश्न आहे की असं का, तसं का, असं का दिसतं, असं का होतं समाजात वगैरे वगैरे. समर्थ त्याचं जे उत्तर देत आहेत ते खरं म्हणजे वरवर पाहता साधं दिसतं, पण त्यामध्ये खोल अर्थ दडलेला आहे. ते उत्तर पहा. समर्थ उत्तर देतात, हे सकळ गुणापासी गती, सगुण भाग्यश्री भोगिती, अवगुणास दरिद्र प्राप्ती, यदर्थी संदेह नाही. समर्थांनी उत्तर दिलं की हा सगळा गुणांचा परिणाम आहे. जसे गुण असतात तशा पद्धतीचं वैभव किंवा तशा पद्धतीचं दुःख, दारिद्र्य भोगावं लागतं. समर्थ गुणांच्या अभ्यासाकडं हळूहळू निर्देश करत आहेत. ज्या प्रकारची वस्तू प्राप्त करून घ्यायची आहे किंवा जाणून घ्यायची आहे ती वस्तू जाणून घेण्यासाठी, प्राप्त करून घेण्यासाठी त्या पद्धतीचे प्रयत्न अवश्य करावे लागतात. त्या पद्धतीचे गुण अंगी बाणावे लागतात. समजा पोहण्याच्या शर्यतीमध्ये आपल्याला पहिलं यायचं आहे तर त्यासाठी त्या पद्धतीची शिस्त आपल्या जीवनात उतरवावी लागेल. लवकर उठून व्यायाम करावा लागेल, पोहायला उत्तम गुरूंकडून शिकावं लागेल, तसा सराव त्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करावा लागेल. पट्टीच्या पोहणाऱ्याचे व्यायामही वेगळ्या पद्धतीचे असतात, तसे व्यायाम करून आपलं शरीर तसं घडवावं लागेल. ते शरीर तसं घडावं यासाठी तसा योग्य आहार घ्यावा लागेल, शरीराला योग्य विश्रांतीही द्यावी लागेल आणि या सगळ्या प्रयत्नांमध्ये सातत्यही लागेल, जिद्द लागेल, आत्मविश्वास लागेल. अडचण आली तर थांबायचं नाही, डगमगायचं नाही असा कणखर निर्धारही लागेल. हे सगळं एकत्रितपणे जर असेल तर एखादा खेळाडू घडेल.
हे जसं आहे तसंच इतर बाबतीमध्येही आहे. गुणांचा अभ्यास म्हणजे शेवटी काय? गुण हे आपल्याला त्या दिशेने प्रगती करण्यासाठी मदतच करतात. ज्या पद्धतीचे गुण आपण अंगी बाणू त्या पद्धतीच्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत जातात. त्याचे परिणाम जे वर वर दिसतात ते त्याचं फक्त दृश्य स्वरूप झालं. त्याच्या मागे असलेले कष्ट, त्याच्या मागे असलेला गुणांचा अभ्यास आपल्याला दिसत नाही. समर्थ ते समोर आणून प्रगट करतायत की यामध्ये गुण कार्य करत असतात. ज्या गुणांचा अभ्यास घडलेला आहे त्या पद्धतीचे परिणाम समोर दिसून येतात. जो जो जेथे उपजला तो ते व्यवसायी उमजला, तयास लोक म्हणती भला कार्यकर्ता. जिथे ज्याचा जन्म झालेला आहे, जो उपजलेला आहे किंवा ज्या व्यवसायामध्ये, ज्या कामामध्येच ज्याचा जन्म झालेला आहे ते काम त्याला येत असतं. याचं उदाहरण समाजात पाहायला मिळतं आपल्याला. व्यापाऱ्याच्या घरी व्यापारी उपजतो, निपजतो, किंवा जो ज्या प्रकारचा व्यवसाय करत आहे त्या प्रकारचा व्यवसाय करणारा त्याच्या घरी निपजतो. एखादा त्यातला नसला तरी निपजल्यानंतर त्याच घरात वाढल्यामुळं त्या पद्धतीचे गुण त्याला येऊन चिकटतात आणि मग तो तेही काम करू लागतो. समर्थ आपल्याला हळूहळू काय समजावून सांगतायत हे सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. समर्थांचा मुख्य हेतू परमार्थ उपदेश, अध्यात्म उपदेश हाच आहे. त्या दृष्टीनं त्यांनी गुणांकडे आपला विषय वळवलेला आहे. त्यामुळे ते पुढं काय म्हणतात पहा. जाणता तो कार्य करी, नेणता काहीच न करी, जाणता तो पोट भरी, नेणता भीक मागे. अर्थ उघडच आहे. जो करेल त्याला मिळेल, जो कसेल त्याला मिळेल आणि जो कसणार नाही त्याला मिळणार नाही. जाणता तो कार्य करी, जाणता माणूस आपल्याला जे मिळवायचं आहे त्या दिशेनं प्रयत्न करेल. नेणता माणूस ते प्रयत्न करणार नाही. आपण अध्यात्म विचारानं थोडं याकडं पाहूया. आपण तोंडानं म्हणतो, मला समाधान हवं, मला भगवंत हवा, मला भगवंताच्या मार्गातील खुणा हव्या. पण आपण जर साधना केली नाही तर त्या खुणा आपल्याला कशा मिळणार? साधनेचे कष्ट हे साधकालाच करावे लागतात. पहाटे उठताना आळस येणारच आहे, कारण आपल्याला सवय नाही. रात्री झोपायची वेळ आपली आपणच सांभाळली पाहिजे. आपल्या आहाराच्या मर्यादा, आपल्या शरीराला योग्य तो व्यायाम, या गोष्टी आपणच सांभाळल्या पाहिजेत, ज्या आपल्या साधनेमध्ये आपल्याला उपयोगी पडतील.
या सगळ्या बाह्य गोष्टीच आहेत. शरीराचा व्यायाम असेल, आहार असेल, झोपण्याची वेळ असेल, उठण्याची वेळ असेल, पण यांचा जर आपल्याला आधार नसेल तर आपलं जीवन परमार्थामध्येही घडू शकणार नाही. जसा एखादा हुशार विद्यार्थी हुशार दिसतो, पण त्यांना अभ्यासासाठी जे कष्ट घेतलेले असतात ते वर वर दिसत नाहीत. त्याचं जीवन जर सखोलतेनं पाहिलं तर कळतं की कसं रात्र रात्र जागून प्रसंगी झोपही न घेता त्यांना अभ्यास केलेला आहे. ज्या पद्धतीचं लक्ष त्या पद्धतीचे प्रयत्न त्या लक्ष्याच्या मागे असतातच असतात. त्या प्रयत्नांना दुर्लक्षित करून लक्ष कदापि प्राप्त होणार नाही. आपण आकंठ प्रपंचामध्ये बुडालेले आहोत. संसार आणि संसाराशी संबंधित गोष्टी यामध्ये अडकून आहोत. याचा विचार आणि याच्याबद्दलची कृती जितकी करावी तितकी कमी आहे. आणि परमार्थ ही आपल्या आत करण्याची साधना आहे. वर करणी पाहता त्याचा तसा प्रपंचाशी संबंध नाही. भगवंताच्या अनुसंधानाच्या आड प्रपंच येतच नाही. श्री महाराज म्हणतात, प्रपंचातील आसक्ती त्याच्या आड येते. पण ही आसक्ती तोडण्यासाठी, घालवण्यासाठी त्याच प्रपंचात राहून साधनेचे आंतरिक कष्ट करावे लागतात. लक्ष देऊन ऐका बरं का, हे कष्ट आंतरिक आहेत, बाहेरचे कष्ट नाहीत. हातापायांना किंवा इंद्रियांना दिलेले कष्ट हे नाहीत. हे कष्ट खरं म्हणजे मनाला दिले जातात. आपल्या आत होणारे हे कष्ट आणखी अवघड आहेत. त्यासाठी आणखी उत्तम गुणांचा अभ्यास करायला लागतो. समजा आपण सकाळी 7, 7:30 नंतर प्रपंचाच्या कामात इतके गुंतून जाणार आहोत की आपल्याला मान वर करायलाही सवड मिळणार नाही. तर आपल्याला आवरायला किती वेळ लागतो? 7:30ला समजा आपण कामाला लागणार असू तर 6, 6:30पासून आवरायला लागत असू. मग त्याच्या आधी आपण उठून म्हणजे 4:30च्या 5च्या सुमारास उठून शांतपणे आपण नामस्मरण करू शकतो, हे आपलं आपणच ठरवावं लागेल. आपल्या प्रपंचाच्या कामाच्या व्यापातून वेळ काढून आपली साधना आपल्यालाच सांभाळावी लागेल. हेही एक प्रकारचे आंतरिक कष्टच आहेत. कारण मगाशी पाहिलं तसं उठायला गेलं की आळस आपल्यासमोर उभा राहील. समर्थ काय म्हणतायत पहा. नेणता काहीच न करी, जाणता तो पोटभरी, नेणता भीक मागे. स्पष्टपणे समर्थ सांगतायत की जाणता श्रम करतो त्याला जे हवं ते मिळवण्यासाठी, नेणता आळशी असतो, काही करत नाही, मग अर्थातच दरिद्री होतो.
हा उपदेश साधनेच्या दृष्टीनं आपण पाहत आहे. आपण जर साधनेच्या बाबतीत नेणते झालो तर आपण साधनेच्या दृष्टीनं दरिद्रीच राहू. असं आपल्याला राहायचं नाही आहे. तिथे आळस टाकून पहाटे उठून निदान तोंडावरती पाणी मारून तरी भगवत चिंतन केलं पाहिजे. नंतर प्रपंचामध्ये गुंतून वेळ वाया गेला, आज मला नामस्मरणाला शांत बसताच आलं नाही अशी तक्रार करून चालणार नाही. आणि ते नामस्मरणाला बसायचं आहे म्हणून प्रपंचातील कर्तव्ये बाजूला टाकूनही चालणार नाही. भगवत चिंतन, आत्मचिंतन, भगवंताचं नाम हे प्रपंचात सुरूच ठेवायचं आहे. पण आपली म्हणून जी आपल्याला शांत साधना करायची आहे त्यासाठीही वेळ काढायचा आहे. आणि हे सर्व प्रयत्न केल्याशिवाय घडणार नाही. प्रपंच हा होत जातो, पण परमार्थ हा प्रयत्नांनीच करावा लागतो. आपोआप तो होत नाही. तिथे आपण गुणांचा अभ्यास करणं नितांत आवश्यक आहे. आणि मग त्यासाठी आपला जर अभ्यास नसेल तर आपल्यात काही बदल करावे लागतात. हे ठरवावं लागतं की मी उद्या पहाटे उठणार आहे कोणत्याही परिस्थितीत. तिथे निश्चय करावा लागतो. तिथे आळशी असून चालणार नाही. तिथे आपल्याला जे आंतरिक कष्ट होणार आहेत त्यांपासून पळ काढून चालणार नाही. निश्चयानं ठरवावं लागेल की मी साधन करणार. निश्चयानं ठरवावं लागेल की मी माझं नाम, मी माझी उपासना सांभाळणार. अशा पद्धतीनं जर आपण निश्चय केला नाही, साधनेमध्ये जर आळशी राहिलो तर आपण साधनेच्या दृष्टीनं भिकारीच राहू, दरिद्रीच राहू. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. हे तो प्रगटची असे, जनी पाहता प्रत्यक्ष दिसे, विद्ये वीण करंटावसे, विद्या तो भाग्यवंत. म्हणजे अलीकडच्या ओळीत समर्थ जे म्हणतात की जाणता श्रम करेल, उद्योग करेल, प्रयत्न करेल आणि नेणता आळशी राहील आणि त्यामुळे तो दरिद्री होईल, हे उघडपणे दिसून येतं. ज्याच्याजवळ विद्या नाही तो करंटा होतो किंवा ठरतो आणि विद्या आहे तो भाग्यवंत ठरतो. पण परमार्थ दृष्टीनं आपण या ओवीकडं पाहूया की हे उघडच आहे की जो साधनेचे कष्ट करणार नाही त्याला साधन साध्य होणार नाही, त्याला कोणतीही आत्मप्रचिती येणार नाही, त्याला परमार्थ मार्गावरील कोणत्याही अनुभवाच्या खुणा मिळणार नाहीत. ज्याच्याजवळ उत्तम गुणांचा अभ्यास आहे, ज्याच्याजवळ अध्यात्मविद्येचा साठा आहे, तोच खरा भाग्यवंत आहे.
हा विद्येचा साठा आपल्याला संत संगतीमध्ये मिळतो. जसं व्यवहारासाठी लागणारी विद्या आपल्याला शाळा, कॉलेज यांच्या निमित्तानं मिळते, तसंच परमार्थासाठी लागणाऱ्या विद्येचा साठा आपल्याला संतांच्या पायी मिळतो. त्या पायांपाशी जाण्यामध्ये सुद्धा आंतरिक कष्ट करावे लागतात बरं का. आपली आतून जी ओढ आहे ती विषयांकडे आहे, त्यामुळं विषय जिथे मिळतो तिथे आपण सहजपणे जातो. जिथे सिनेमाचा खेळ होत आहे किंवा जिथे मिसळ मिळत आहे, जिथे आईस्क्रीम मिळत आहे, तिकडे आपली पावलं सहज जातील. पण ये तुला भगवत चिंतन सांगतो असं कुणी सांगत असेल तर तिकडे आपलं पाऊल जाईलच असं नाही. तिथून आपल्या इंद्रियांना काही सुख मिळणार नाही ना, म्हणून आपली इंद्रिये तिकडे धावत नाहीत. पण तरीही तिकडे जाऊन श्रवण करून ते श्रवण आपल्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी आंतरिक कष्टच लागतात. कोणतीही विद्या संपादन करायला जसे कष्ट लागतात तसंच इथेही आहे. मग व्यवहारामध्ये जो विद्यावान आहे तो भाग्यवंत ठरतो आणि जो विद्याहीन आहे तो करंटा ठरतो. शाळेत कधी गेलाच नाही, शिकलाच नाही तर तो काय करणार आयुष्यात? तसंच संतांकडे कधी गेलाच नाही, श्रवणच केलं नाही, सद्ग्रंथ वाचून मनन केलं नाही तर परमार्थ मार्गावर उत्तम गुणांच्या सहित तो येणार कसा? समर्थ म्हणतात, आपुली विद्या न शिकसी तरी काये भीक मागसी, जेथे तेथे बुद्धी ऐसी वडिले सांगती. आपली विद्या जर तू शिकला नाहीस तर तुला भीक मागावी लागेल, हे वडीलधारी माणसं बोलतातच. काही जणांनी लहानपणी हे वाक्य ऐकलंही असेल. वडिलांचा हेतू काय आहे की तू शिकावास आणि मोठा व्हावास. मोठा म्हणजे व्यवहारदृष्ट्या, कारण व्यवहारात काही कमवायचं असेल, काही मिळवायचं असेल, काही गोष्टी करायच्या असतील तर विद्याच कामी येते. परमार्थात आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला आपली देहबुद्धी बाजूला टाकायची आहे. मग त्यासाठी विद्या जी लागेल ती परमार्थ विद्या संतांपाशी मिळवावी लागेल. ती मिळवली गेली नाही तर अर्थातच आपलं जीवन व्यर्थ जाणार आहे. समर्थ म्हणतात, वडील आहे करंटा आणि समर्थ होये धाकुटा, का जे विद्येने मोठा म्हणून या. दोन भावंड आहेत. मोठा भाऊ एकदम भाग्यहीन निघतो, करंटा निघतो, आणि धाकटा भाऊ मात्र कर्तबगार निघतो, भाग्यवान. पण जर त्याच्या कर्तबगारीचं मूळ पाहायला गेलं तर त्याच्या विद्येमध्ये सापडतं.
कुठल्याही संतांचं चरित्र काढून पहा, त्या संतावस्थेचं मूळ त्यांच्या गुरुभक्तीमध्ये सापडेल, त्यांच्या साधन प्रेमामध्ये सापडेल. त्यांनी साधनेसाठी जो देह कष्टवला, झिजवला त्यामध्ये सापडेल. कष्टाशिवाय साधं एक फळ झाडावरून मिळत नाही, तर साधनेचे कष्ट केल्याशिवाय परमात्मा प्राप्ती कशी होणार? श्री महाराजांचं एक अलौकिक वाक्य आहे. श्री महाराज म्हणतात, भगवंत हा सुलभ साध्य नाही, सहज साध्य आहे. म्हणजे साधकाला साधनेचे कष्ट करावेच लागतात, पण भगवंत प्राप्ती ही गोष्ट सहज घडून येणारी आहे. म्हणजेच जसं एखादी नदी दुसऱ्या नदीमध्ये सहजतेनं मिसळून जाते, एखादा छोटासा ओढा मोठ्या नदीमध्ये सहजतेनं मिसळून जातो, मोठी नदी विशाल समुद्रामध्ये सहजतेनं मिसळून जाते, तसंच खरं म्हणजे जीवभाव आत्मभावामध्ये सहजतेनं मिसळून जातो. पण हे सहज घडण्यासाठी साधनेचे कष्ट जीवाला घ्यावे लागतात. अनेक उतार, अनेक दऱ्या, अनेक डोंगर, दगड यांना पार करून नदी समुद्रापर्यंत येते. जीव मायेच्या अधिपत्याखाली आहे, त्याला मायेची बाधा झालेली आहे. त्यानं जर साधनेचे कष्ट केले नाहीत तर त्याचा जीवभाव आणखी दृढ होत जाईल. समर्थ म्हणतात, जसं व्यवहारामध्ये कष्टानंच गोष्ट मिळवता येते किंवा विद्या असेल तर तो भाग्यवंत ठरतो, तसाच न्याय परमार्थामध्येही लागू आहे. पुढे समर्थ काय उपदेश करत आहेत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.